Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी सगळ्यांचा चहा वगैरे झाला आहे आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज बनवायची आहे दोडक्याची भाजी. आणि बाहेर बघा काय चालू आहे. आत्यांचं चालू आहे बी लावण्याचं काम. भेंडी, गवार, चवळी असं लावताय सगळं. आणि आमच्या यांचं चालू आहे सकाळी सकाळी सिरीज बघण्याचं काम. रात्री लाईट नव्हती, मग झोप नाही आली. सकाळी लवकर जाग आली, त्याच्यामुळं लगेच सकाळी सकाळी खाली आले आणि सिरीज बघताय आता मोबाईलवर. रात्री पण किती वाजेपर्यंत बघत होते काय माहिती. चला आता स्वयंपाक करून घेते. भाकरी बनवून घेते. भाजी शिजती तोपर्यंत बाजरीच्या भाकरी बनवते.
लवकर
आत्यांनी 2-3 दिवस पाहिलं सांगून, पण काय फरक पडेना.
लवकर
आज डायरेक्ट झाडू.
सकाळ सकाळ तसा इकडं क्वार्टर येऊन पडत.
6:30 पासून आले.
हा,
किती वाजले आता?
उठ उठ उठ, फोन पाहत बस.
21व्या शतकात पोरांवर अत्याचार होऊ राहिले त्यांच्या
8:30 वाजले, 8:30. 2 तासापासून पडेल.
अत्याचार कवाचा उठून बसेल.
त्यांच्या आई वडिलांकडून पोरांवर अत्याचार होऊ राहिले.
वा वा.
पोरांना काही वळण नाही का? हेडफोन कोमून कोणी आवाज द्या नाही तर काही करा, ऐकायचं नाही.
अरे रा,
घोर कलियुग.
पुढं पोरायला काय संस्कार द्याशाल?
लई मार खाल्ला.
हा,
मस्त एक हेडफोन घेऊन द्यायचं, नॉईस कॅन्सलेशन, याच्यातून तरी आवाज येतो, याच्यातून तरी आवाज येतो थोडा.
आणि फोन द्यायचा, फोन द्यायचा.
त्यांना नॉईस कॅन्सलेशन घेऊन द्यायचं, लावून बसा गपचूप.
अरे काय आहे? हा, काय वळण आहे,
चांगलंय.
तेच ना, काय वळण आहे, काय वळण
काय वळण आहे पाय ना.
पप्पा बसतीन आणि पोरं बसतीन.
हा, मी चांगलं वळण लावलं होतं.
म्हणजे तुला काय म्हणायचं श्रुतीने बिघडवलं?
मी बिघडेल.
श्रुतीन नाही बिघडवलं, तो बिघडवलं.
मला सांग, लग्न व्हायच्या आधी कसं मी इकडे बसायचो का?
तू जॉबला लागल्यापासून बिघडला.
आता तू कवरच नको करू.
हे मी नाही बिघडवलेलं, तुम्ही तुमचं वळण घेतलेलं आहे.
नाही, ती बिघडली असती ना मग तुला बिघडव. ती किती ती ती तिचं काम एकदम व्यवस्थित करते.
मी जर इथं बसले असे हेडफोन घेऊन मग मी बिघडवलं म्हणले असते.
तिला बोलायचं काय रे, ती चुकतच नाही. तिचं काम एकदम, तिचं उठल्यापासून व्यवस्थित काम.
आता तू असंच म्हणशील.
नाही असं म्हणायला काय, खोटं खोटं मला बोलता नाही येत. मी खरं आहे जे तेच बोलत.
आत्ता तर बोलली खोटं जॉबला लागल्यापासून.
कुठं खोटं बोल? हा मग तू जॉबला लागल्यापासून तू बिघडला. तवर सगळं काम करू लागायचा, कोणा आवाज जर दिला तर लगेच पटकन वाहू द्यायचा. आता मस्त असा कान पाड्यावर बसवतो.
तवर डिपेंडंट होतो ना ग.
हा ना,
पोटा पाण्यासाठी ऐकतो.
मग झाले कबूल, झाले कबूल आता.
हा झाला ना कबूल. कसा कबूल केला पाय,
दुसऱ्यावर लोटीत होते ना, झाले ना कबूल.
कसा कबूल केला. तवर कोणा जर आडूर दिली सुंट्या का सुंट्या हजार कानाला.
आता आता
आता पाय,
आता
वरून
आता श्रुती
कोणी
खाल.
आल्यापासून आणखीन आळशी झाला, तो काम तिला आणखीन करावं लागलं.
हा, आता कसं खरं बोलली, तेच म्हणत होतो मी.
हा बरोबर आहे. नाही नाही, तुला असं वाटत आता ती कर.
आता बोलली ना खरं.
पण आळशी होण्याचं कारण काय तुमचं?
हा ती कर, तिला तुला वाटत ती करते आता माझं काम, मग काय.
देवा,
अहो तुम्ही आधी सुकारायला तरी खाली येत होते, आता वरच जाते.
हा?
ते दरवाजा बसवल्यापासून 3 वेळा लागला पायाला.
एवढ्यात एवढ्यात लहान तू आता कुणी काम सांगायचं. आता तू यापेक्षा श्रुती लहान आहे, तेव्हा तुला काही काम करायची गरजच राहील नाही.
सांगणाऱ्यांची चूक आहे ना.
यांच्यामुळे माझी भाकर जळाली.
सगळं माझ्यामुळेच होतंय,
याच्यामुळे जळली. यानं आपल्याला नादी लावलं बोलायच्या भाकर गेली.
माझ्यामुळेच होतंय. जे विमान पडलं ते बी माझ्यामुळेच पडलं.
नाही ते नाही तो
मग
आम्ही कसं काय होईल, आम्हाला काय कळत नाही. तू काय पाहिले ते का नाही का मग?
मग काय,
मग काही मी इथं बसेल, भाकर तिकडे जळली, माझ्यामुळे जळली.
पण तुमच्यामुळे इकडे यावं लागलं ना.
हा बोलायला
हे बरं आहे.
तुम्ही मार खात होते ते मला पाहायचं होतं ना.
अजून दोन आता
पाणी देते का थोडंच पाहिजे?
देते.
त्याला चतुर्थी नाही, त्याला वाढली असेल.
यांच्यामुळे माझी भाकर जळून गेली. शट. सगळं काम आवरलंय माझं आणि आता आम्ही दोघं चाललोय आमच्या शेजारच्या गावात गणपतीचं मंदिर आहे आणि आज चतुर्थी पण आहे ना, तर यांना उपवास आहे. मग म्हटलं चला दोघं पण जाऊ. चला हो चला गणपतीच्या दर्शनाला जाऊ.
ठीक आहे, चलो
उठा ना.
चला ना.
बा मी 2च मिनटं म्हणले त्यात परत म्हणशान तोयमुळे उशीर झाला.
नाही म्हणत बुवा असं काही.
चला मग पटकन उठा उठा उठा. चला जातो आता गणपतीच्या दर्शनाला. आलोय आम्ही इथं.
तुका म्हणे सवे त्याशी सुकलो.
इथं पारायण चालू आहे, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, त्याच्यामुळं महाराज वीणा घेऊन अखंड हरिनाम करताय.
वाहीन तुझी बायाशी दोरी वळती वळी येऊन येतो. तुका म्हणे टोका उक्याला जे तुझ्या बोला मानी तीना.
आता पारायणाची सुट्टी झाली आहे 10 मिनिटासाठी नाश्ता करण्यासाठी यांचा. किती लोक बसलेले बा पारायण, ज्ञानेश्वरी पारायणासाठी.
दर्शन झालंय आमचं, प्रसाद वगैरे घेऊन आता चाललोय आम्ही घरी. आमचं जेवण वगैरे झालंय. आता यांना उपवास आहे, तर त्यांच्यासाठी धिरडे आणि बटाट्याची चटणी बनवायची आहे. तर बटाट्याची चटणी तर बनवली आहे, आता धिरडे बनवते. सगळं आवरलंय, आता थोडा वेळ बाळाकडे जाऊन येते. काल रात्री नव्हतो गेलो, पाऊस आला त्याच्यामुळं, मग आता बाळाकडे जाते. हे बघा किती पाऊस झालाय आमच्याकडं, सगळीकडं पाणीच पाणी झालं. झोपलेलो होतो, इतका जोरात वाजायला लागला. हे बघा, आम्हाला या कुकरची ॲड शूट करायची होती. माझा अर्धा स्वयंपाक झाला, पण अजून लाईट आली नाही, कारण इलेक्ट्रिक कुकर आहे ना तो, तर त्याला लाईट पाहिजे. इन्व्हर्टर आहे पण इन्व्हर्टरवर नाही ट्राय करत आहे आम्ही, लाईट आल्यावरच आम्ही त्याला ट्राय करू. आता त्याच्यात आम्हाला भात बनवायचा आहे, पण आता लाईट गेली नेमकी. फायनली लाईट आली आणि आम्ही याच्यात करतोय आता भात. दर्शन मात्रे मानस कामना पूर्ती जय देव. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा भात बनवलाय मस्त. आणि याच्यात आता मूग शिजायला टाकलेली. सगळं आवरलंय, जेवण वगैरे झालंय. आता थोडंसं फिरायला जाते बाहेर, आत्या ते सगळे फिरताय, मी पण जाते आता. थोड्याशा गप्पा वगैरे मारून आता आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.